नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे की स्वप्नामध्ये कपडे धुताना पाहिले तर त्याचा काय अर्थ होतो. तर मंडळी, आपल्याला विविध प्रकारची स्वप्न पडत असतात. स्वप्नामुळे आपण काय विचार करतो, आपली मानसिक परिस्थिती आणि आपला स्वभाव कसा आहे याचाही अंदाज येतो. एवढेच नाही तर स्वप्न आपल्याला भविष्यात घडणाऱ्या बऱ्या वाईट घटनांच्या सूचना पण देतात. स्वप्नामध्ये आपण कपडे धुत आहोत असे दिसले किंवा दुसरे कोणीतरी कपडे धुत आहे असे पाहिले तर कोणते संकेत मिळतात? कपडे वाळत घालताना पाहिले तर त्याचा काय अर्थ होतो? तर मंडळी, कपडे धुताना पाहणे म्हणजे आगामी काळात आपल्या आयुष्यात चांगल्या घटना घडतील याचे हे शुभ संकेत असतात. सध्याच्या अडीअडचणी असतील, वाईट दिवस असतील किंवा नकारात्मक गोष्टी घरामध्ये असेल, घरात कटकट असेल, वादविवाद जर होत असतील मित्रांनो, तर या सगळ्या गोष्टी लवकरच संपुष्टात येतील आणि तुमचे कष्ट आणि परिश्रमसुद्धा संपुष्टात येतील आणि नवीन चांगल्या गोष्टी घडतील आणि तसेच तुमच्या घरामध्ये सुख समृद्धीसुद्धा लाभेल, भरभराट होईल अशा प्रकारचे संकेत आहेत. स्वतः कपडे धुताना पाहिले तर तुमच्या आयुष्यातील वाईट गोष्टी संपण्याचे चिन्ह असतात. आपण काहीतरी करावे, वाईट गोष्टी सोडून द्याव्यात आणि चांगले जीवन जगावे अशी मानसिकता बनलेली असते असते ना, तेव्हा अशा प्रकारची स्वप्ने पडत असतात. स्वप्नामध्ये दुसरे कोणीतरी कपडे धुताना आपण पाहिले म्हणजे घरातील व्यक्ती कपडे धुत असेल तर घरातील वादविवाद संपतील आणि काहीतरी नवीन घडण्याचे संकेत आहेत. कपडे वाळत घालताना दिसणं म्हणजे लवकरच कष्टाची कामे संपतील. कोणी बेरोजगार असेल तर त्या त्याचं नोकरीचं काम होईल किंवा एखादा व्यवसाय सुरू केला असेल तर त्यातसुद्धा यश मिळेल असा त्याचा अर्थ होतो. सायकोलॉजिकली आपण जेव्हा विचार केला तर कपडे धुणे म्हणजे कष्ट, परिश्रम असे अभिप्रेत असते आणि म्हणून कपडे धुताना दिसणे म्हणजे कष्टाची कामे आपली जी लवकरच संपतील असा त्याचा अर्थ होतो. मित्रांनो, तुम्हालाही अशा प्रकारचे स्वप्न कधी पडले असेल किंवा भविष्यात कधी पडेल आणि तुम्हालाही जर काही असा अनुभव आला असेल तर आम्हाला नक्की कळवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.